बघतो त्या टॉपलेट.
नमस्कार मित्रांनो, भावा बहिणींनो, कसे सगळे बरे आहेत ना? तर आशा करतो सगळे बरेच असतील. तर आता सुवर्णाचं काय चाललंय दाखवतो बघा तुम्हाला. चला या. तर इथं बघू शकता तुम्ही की सुवर्णाची इथं चालली पूजा बघा. हे काय म्हणतात का ह्याला, म्हणजे कसली पूजा?
मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार.
हां, तर मित्रांनो आता चालू आहेत मार्गशीर्ष महिना आणि पहिलाच गुरुवार आहे. आणि सुवर्णाने लग्नाच्या आधी बी कधी हे गुरुवार केलं का?
नव्हतं केलं.
नव्हतं केलं. आणि लग्न पण झालं, आता 12 वर्ष झाले लग्न होऊन, तरी पण हिने कधी गुरुवार केलं नव्हतं. पण ह्या वर्षी तिच्या कसं मनात आलं, मला वाटतंय
मम्मी कुठे हा, ते नाही बा गायातले दुसरे येतं.
लक्ष्मीच असते ना? हां, म्हणजे लक्ष्मी मातानेच हिला बुद्धी दिली असेल की तू मार्गशीर्ष महिन्याचे शुक्रवार काय काय गुरुवार कर म्हणून आज तिने पूजा मांडली बघा.
गुरुवार
म्हणजे चालू आहे आता पूजा मांडायचंच काम चालू आहे.
पूजा मांडायचंच काम चालू आहे. मी ह्याच्या आधी कधी पूजा मांडली पण नाही, पहिल्यांदाच मांडायला लागले. म्हणजे मला काही जास्त येत नाही, पण आपली भोळी भक्ती करायची कशी तरी. आपल्या मनाने, आपल्या मनात श्रद्धा असली ना आणि केलं ना तर देव पावत असतो आपल्याला. असं
इथं बघा श्राव्या बसली लुडबुड करत काहीतरी. तिने घेतली रांगोळी आणि रांगोळी काढायची म्हणते ती.
तिथं नको बाया घाण करू हा. मला रांगोळी काढायची, पण आधी देवपूजा करणार आहे, मग रांगोळी काढणार आहे.
हां, इथं नको.
कारण की काय होतंय, रांगोळी काढली का मग देवपूजा करायची.
हां, तर इथं बघू शकता तुम्ही, इथं 5 फळं मांडल्यात. केळी आहे, सफरचंद आहे, चिक्कू आहे, पेरू आहे. ही संत्री का मोसंबी आहे का?
मोसंबी ती
हां, मोसंबी, मोसंबी आहे बघा. इथं घेतलाय दिवा लावायला. परत हे बघा आता ही देवी कशी मांडली. तर आम्ही हे सामान कुठून आणलंय बघा, हे तर आपल्या खेडेगावात काही भेटत नाही. मग आम्ही गेलतो लग्नाला पुण्याला. तर पुण्याला गेलतो तर तिकडून येतानाच आम्ही हे जे सामान आहे का नाही सगळं, म्हणजे देवीची साडी, परत हे नारळ, झालं झालं वात लावायचं काम. आता दिवा लावायचं, दिवा लावला संध्याकाळचा दिवा लावायचं चांगलं असते. तर हे तर आपण पूजा मांडली घरातच. आणि इथंच आपला हे देवार आहे बघा थोडासा छोटासा, तिथं पण पूजा करायची आपल्याला. आता अगरबत्ती वावळायला घेतली.
श्राव तिथनंच पाया पडते, तुम्ही बघितलं नाही तिच्याकडे.
होय श्राव, श्राव्याला लय पाया पड.
कधी ह्याच्या आधी केली नाही, पहिल्यांदाच वाटलं मनाला करावं म्हणून घेतली पूजा करायला.
हां हां हां, चांगलं आहे ना, पण देवांनी चांगले विचार डोक्यात घातल्या ते चांगलं आहे ना, बरोबर आहे का?
हे
पण चांगल्या डोक्यात विचार घालायला बी जरा वेळ यावा लागतो.
हा.
12 वर्ष झाले लग्नाला, तरी पण तुला हे करता आलं नाही, पूजा केली नाही तो. आणि त्याला लग्नाच्या अगोदर पण नाही केली, पण लग्न झाल्याच्या नंतर 12 वर्षाने बुद्धी दिली देवाने की बाबा तू पूजा कर, लक्ष्मीने दिली.
हो, काही श्राव्याचं पाया पडायचं चाललं नाही कसं. श्राव्याला पाया पडायला आवडतं बघा.
श्राव, तू लांबनच पाया पडली तर बरं होईना अगं, दिवा आहे बा आहे तर म्हणून.
आता रांगोळी काढायची ना, अगरबत्ती ही झाली लावून.
हा, झालंय लावून सगळं.
हां, परत आता पुस्तक हे वाचून घ्यायचं आहे ना, म्हणजे कथा आहे ना महालक्ष्मी
तर अगरबत्ती काढायची आपल्याला. हो ना. कथा आहे.
वृत्त कथा म्हणायचं थोडक्यात त्याला, महात्म्य पूजा विधी.
मी एकदा खडी साखर ठेवते.
हां, खडी साखर ठेवा.
मला पण खायचं ना.
खा ना धर.
श्राव म्हणते मला पण द्या खायला.
ही कथा वाचली ना बारक्या लेकरांना साखर वाटायची असती म्हणून असते ही साखर.
हां, मग कथा वाचायच्या अगोदरच काम झालं झालं वाटतं खायचं.
हम्म.
हा, हे राहिलं की इकडं छोटं लेकरू एक.
धर बाळा तुला पण. त्या मोठ्या लेकराला मी कथा वाचायला देणार होते.
हां, आम्हाला पण द्या.
मी पण मम्मीला देते.
हां,
एक मिनिट थांब, सरक दिवापासून बाजूला सरक.
हा.
Thank you. सरक मागं चल.
आता बघा इकडून रांगोळी काढायला चालू केली सुवर्णाने. रांगोळी काढली का साप काढलायच?
हो, काढल्यावर बघा ना किती छान दिसते ही रांगोळी.
असं आहे का?
लय मस्त आहे. म्हणजे असं लगेच नाही कळणार तुम्हाला, पण काढून झाले ना मग कळून तुम्हाला. मस्त वाटते ही रांगोळी.
श्राव सरक पाठी मागे.
इथं बघा श्रावणी कशी रांगोळी काढली.
श्रावणी ना रांगोळीच काढली. सरक बाजूला सर बाया.
हिने नुसतं सांडून टाकले खाली रांगोळी.
हो ना.
रांगोळी काढायचं तर लय नाद आहे तिला, आहे का नाही श्राव?
एक रांगोळीचा पुडा घेऊन जा, वट्ट्यावर काढ आपल्या बाळा. जा, त्याच्याशिवाय ती मला रांगोळी काढू देणार नाही तर.
पिशवी घेऊन जा.
तर चला बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye. आमची पूजा कशी वाटली? बाय. कमेंटमध्ये सांगा.
बघा.
कमेंटमध्ये सांगा, कारण की मी पहिल्यांदाच पूजा मांडली, ह्याच्या आधी कधी मांडली नव्हती.
हां, चला बाय बाय.